मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे कढीपत्त्याची चटणी. ती तुम्ही इडली बरोबर खा, वड्याबरोबर खा. तर इथे एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडले पाहिजे. मोहरी टाकायची. मोहरी टाकल्यानंतर सुकं खोबरं टाकायचं. इथे इथे लसूण घेतलेले आहे, 10-12 लसूणच्या पाकळ्या चिरलेल्या आहेत. इथे आपण मिरची टाकून घ्यायच्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. बघा माझ्या पद्धतीने बनवा, टेस्ट एक नंबर आहे. इथे कढीपत्ता टाकून घ्यायचा, स्वच्छ धुतलेला आहे 2 ते 3 पाण्याने. इथे आपण गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचं. इथे बघा मिक्सरच्या भांड्यात थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. इथे बघा चणा आहे, ते भाजलेलं चणा आहे. चणा घ्यायचं, चणा चांगला असतात शरीरासाठी आणि टेस्ट पण येतो एक नंबर. इथे चिंच आहे, भिजत टाकलेली आहे. एक चमचा गूळ आहे, गूळ पण घ्यायचा, गुळाने टेस्ट खूप छान येतो. आणि चवीनुसार मीठ. ही मिक्सरला आपण चटणी बनवून घ्यायची. हे बघा चटणी मिक्सरवर वाटलेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघा चटणी छान होते, एक नंबर होते. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. इथे कढीपत्त्याची चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.